सो नमस्कार मित्रांनो, कसं काय काय चाललं आपल्या सर्वांचा नेहमीच आपुलकीचा प्रश्न म्हणजे काय, राईड करताय ना, करायलाच पाहिजे. सो फायनली खूप दिवसाच्या आपल्या काय बोलतात एक विश्रांतीनंतर किंवा खूप दिवसाच्या अशा होतात ना आस नंतर एक आपण चाललो आहे, फायनली गावी चाललो आहे. वाजलेले आहेत 5 वाजलेले आहेत. ॲक्च्युली आज माझं कॉलेज असल्या कारणामुळे मला लवकर नाही निघता आलं मॉर्निंगला. सो आता निघतो आहे आम्ही. सो अराऊंड 8, 8:30 किंवा 9सुद्धा वाजू शकतात, डिपेंड करतो, because आपल्याकडे आज लगेज वगैरे खूप आहे. आता किती वाजेपर्यंत पोहोचू आपण, let's check. बाकी रस्ते वगैरे कसे आहेत ते आपल्याला तर समजेलच. आज आमची ते सोमवार असल्या कारणामुळे मार्केट वगैरे लागतो. तर सो व्लॉगला आपण स्टार्ट करू, डायरेक्ट बाहेर भेटू आपण. सो फायनली आपण गावी चाललेलो आहोत गणपतीसाठी. खूप उत्सुकता होती एवढ्या दिवसापासून, ते तुम्हाला दोनदा मी अपडेटसुद्धा दिलेत आपल्या मुंबई गोवा हायवेच्या रोडवर काय परिस्थिती होती आणि कसं गणपतीला जाण्यासाठी. आज आहे सोमवार, 25 तारीख आहे आज. बुधवारी आपल्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे, म्हणजे 27/8/2025 रोजी आपल्या गणपती बाप्पा विराजमान होणार आहेत. सो आज सोमवारी मी चाललो आहे गावी. आज मॉर्निंगवरनं कॉलेज वगैरे निघालो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इंट्रोमध्ये. सो आता आपण चाललो आहे. मी हा रोड चॉईस करण्याचा प्रश्न काय बोलतात एक चॉईस करण्याचं कारण हे होतं की मी मॅपमध्ये चेक केलं अराऊंड, मी मॉर्निंगपासून जेव्हापासून कॉलेजमध्ये गेलो तेव्हापासून मी कंटिन्युअसली चेक करत होतो की ट्रॅफिक वगैरे आहे की नाही ह्या रोडला. अराऊंड 12:30च्या दरम्यान मी चेक केलेलं, तर थोडासा मला कोलाड आणि मानगावच्या साईडला थोडीशी ट्रॅफिक दाखवत होती. बट त्यानंतर मी अराऊंड काहीतरी 1.5-2 तासांनी रिटर्न चेक केलं, तेव्हा ट्रॅफिक नव्हती. आणि काल पण माझे काही मित्र पण गावी गेलेत, त्या लोकांचं पण हेच म्हणणं होतं की मध्ये मध्ये नाही आहे ट्रॅफिक, प्रॉपर रोड एकदम क्लिअर आहे. अरे वा मित्रांनो, आपलं बोलतात ना, आपलं राईडचं आणि पावसाचं एक नातं
भाई लगता है आपके प्यार में गिर गई भाई।
अतूट आहे. <laughs> बरोबर गोष्ट नाही का, अतूट आहे आपल्या पावसाचं आणि ह्याचं नातं. सो आज ग्लव्ससुद्धा घातलेत आपले राईड, हे वॉटरप्रूफ ग्लव्स नाहीत, पण आपल्याकडे स्पेअरमध्ये ग्लव्स असतात, ते ग्लव्स आहेत. आणि जर मी आता कुठे जर थांबलो नाश्ता करायला, तर because थांबणार नाही, कारण की आधीच संध्याकाळ झालेली आहे, खूप लेट झालं आहे. सो जर कुठे थांबेल ना असं जस्ट वॉशरूम वगैरेसाठी फ्रेश होण्यासाठी जस्ट 2 मिनटं वगैरे, तर मी आपला चार्लीचा तुम्हाला लुक दाखवतो. खतरनाक वाटते यार आपली चार्ली, रिअल आता बोलतात नाही का, रिअल टुरिंग बाईक वाटायला लागली आहे. बोलतात ना हळूहळू सर्व गोष्टी होतात, लगेच केल्याने त्या गोष्टीची मजा नसते. सो बस यार, आता मॅपमध्ये बघितल्याप्रमाणे ट्रॅफिक नाही लागली पाहिजे यार, नाही तर पूर्ण मूड खराब होईल, खरं सांगतो.
आणि कसं माहिती आहे, एवढं सामान वगैरे असतो ना बाईकवर, तेव्हा ट्रॅफिक वगैरे लागले ना तर लय डोक्याला ताप. आणि मोस्ट ऑफ लोक गावी आज आणि उद्याच जातील. उद्या ऑलमोस्ट 40-60%च्या वरती लोक उद्या गावी जाणार आहेत. येस, because मंगळवार आहे उद्या आणि परवा गणपती आहे त्यात सांगितल्याप्रमाणे. सो लोक उद्या जास्त करून गावी जातील. आता मी तुम्हाला हा ब्लॉग आपला बनवण्याचं कारण हेच आहे की तुम्हाला मी अपडेट देणार आहे रोडबद्दल. रोड तर तुम्हाला माहिती आहे, ऑफकोर्स चेंज नसतील झाले, तरी पण काही असेल डेव्हलपमेंट किंवा काही चेंजेस असतील आपल्या ह्याच्यात, तर आपण शॉर नक्की त्या गोष्टी सांगू काय आहेत ना काय नाही आहेत ते. आणि हा रोड तुम्ही उद्या जर आज रात्रीपर्यंत मी नाही की कोणताही टाईम शेड्यूल करत आहे मित्रांनो, आज घरी जाऊन गावी घरी जाऊन लगेच एडिटिंग करेल, जे काय थोडीफार एडिटिंग असेल ते एडिटिंग करेल आणि लगेच अपलोडला लावेल. आता देवाची कृपा <laughs> गणरायाची की तो कधीपर्यंत अपलोड होतोय, काय नेटवर्क स्पीडनी, आणि ज्या टायमाला अपलोड होईल मी विदिन 5 मिनटात मी अपलोड करून टाकेल, जेणेकरून तुम्ही मुंबईवरनं येणारा जो चाकरमानी आहे, आपले जेवढे पण सबस्क्रायबर आहेत ते येणार असतील तर त्या लोकांना समजायला पाहिजे की रोडची परिस्थिती काय, रोडवर ट्रॅफिक वगैरे आहे की नाही, की हा रोड अवॉइड केला पाहिजे की आपण दुसरा रोड, जसं की तुम्हाला सांगायचं म्हटलं तर एक दुसरा रोडसुद्धा आहे खोपोली साईडनी, खोपोली पाली मार्ग बोलतात त्याला, निजामपूर रोडनी येतात तो. सो जर तुम्हाला तो रोड माहीत असेल तर तुम्ही त्या रोडनी सुद्धा येऊ शकता. मी त्या रोडनी गेलो नाही because त्या रोडनी अराउंड आपल्याला 16 ते 18 किलोमीटर वाढले जातात त्या साईडनी, खोपोली रोडनी गेलो तर आपण. पण तो रोड एकदम मस्त आहे, जंगलातनं वगैरे जातो, एकदम शांत रोड आहे. आता इथे जास्त काय ट्रॅफिक वगैरे नव्हती म्हणून बोललो इथून जाऊया आपण. अरे 666 सही आहे, सही आहे. सो आपण भेटू आता, काय अपडेट्स असतील ते आपण चेक करू. पळस्पे टू पेनपर्यंतचा जो 35 किलोमीटरचा जो स्ट्रेच आहे, ज्यात आधी रस्ते वगैरे खराब होते बऱ्यापैकी, ते रस्ते आता खरं सांगावं तर मस्त झालेत एकदम क्लिअर. आता तुम्हाला खरं सांगायचं तर हे बघा, तुम्ही बघू शकाल तर मी माझ्या घरापासून 90 किलोमीटर होते, आता इथे झालेले आहेत 121, म्हणजे अराउंड 31 किलोमीटरचा स्ट्रेच झालेला आहे कंप्लीट. 31 किलोमीटरच्या स्ट्रेचमध्ये आहेत ना, खड्डे नाहीच्या बराबर आहेत. आणि ट्रॅफिक म्हणाल तर काहीच नाही आहे ट्रॅफिक, म्हणून मी शूटसुद्धा नाही केलं, कारण की हा व्लॉग आहे ना तुम्हाला खूप छोटा, म्हणजे ऑलमोस्ट 25 मिनिट्स वगैरेपर्यंतचा असेल मे बी, डिपेंड करतो फुटेज किंवा पुढे काय गोष्टी बघायला भेटत आहेत ते. पण मी मॅक्स टू मॅक्स हाफ आवरच्या खालती ठेवायला बघेला, जेणेकरून तुम्ही उद्या येणार असाल तर तुम्ही रातोरात व्लॉग बघून फटाफट जे काय तुमचा विचार असेल ते तुम्ही तयारी करू शकता. तुम्हाला माहीत असेल तर हा पेनचा रोड आहे, हा ब्रिज आधी किती खराब होता, आपल्या दोन पार्ट्समध्ये तुम्ही बघितलं असेल रस्त्याची काय हालत होती ते.
आता मस्तपैकी एकदम क्लिअर झालेला, काही इश्यू नाही आहे. पाऊस वगैरे पण नाही येत आहे आता, मगाशी येत होता. सो जर तरी पण तुम्ही येत असाल तर रेनकोट्स वगैरे जे काही तुमचे सेफ्टी गिअर्स आहेत ते घ्या. आणि प्लीज कृपया करून शूज वगैरे घाला यार, चप्पल वगैरे वर नका येऊ, सेफ्टीसाठी सांगतोय. Because खूप ॲक्सिडेंट्स चप्पल वगैरे घातल्यामुळे होतात, कधी कधी पडतो माणूस, बट खूप डॅमेज होऊ शकतो चप्पल असल्यावर. सो प्लीज बेसिक तर बेसिक शूज घ्या. रायडिंग शूजच घालून या अशातली गोष्ट नाही आहे, बट बेसिक शूजसुद्धा चालतील, तेवढं करा. आणि तुम्हाला टप्प्याटप्प्यानुसार मी तुम्हाला अपडेट्स देणार आहे, कंटिन्युअसली काही सांगणार नाही मी तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला समजायला पाहिजे की कुठून तुमचं गाव आहे तिथपर्यंत तुम्हाला काय तुमचा रोड कसा येते. सो फायनली ब्रिज चालू झाला. आपल्या दोनदा व्हिडिओ बनवण्याच्या नंतर फायनली ब्रिज चालू झाला. विचार करा, गव्हर्नमेंटने फायनली काम केलेलं आहे बाबा. म्हणजे काहीतरी व्हिडिओ बनवण्याचा फायदा होतो हे नक्की आहे. आता काही लोक बोलतील अरे तू व्हिडिओ बनवून थोडी ते झालं. ऑफकोर्स काही पण असं, पण माझ्या व्ह्युअर्ससाठी मी सांगू शकतो की दोनदा आपण व्हिडिओज बनवल्या कंटिन्यूस ह्या महिन्यामध्ये, की अपडेट देत होतो आपण या रोडवर, आणि फायनली ब्रिज चालू झाला. किती आनंदाची गोष्ट आहे मेन म्हणजे की एवढ्या दिवसापासून, एवढ्या महिन्यांपासून काम चालू होता, फायनली ब्रिज चालू झाला. तेच तर दोन एवढ्या नंतर. आणि मित्रांनो पाऊस आहे ते आहे, धोका देतोय मधी मधी, त्याच्या इच्छेनुसार आहे. आलं तर श्रद्धेनुसार थोडं पडतो, नाही तर पडतच नाही. काय करू शकतो आपण. आपण त्याच्यावर रायडिंग जॅकेट वगैरे घातलेलं आहे, रायडिंग पॅन्ट घातलेली आहे आपण, रायडिंग शूजसुद्धा घातलेले आहेत, तर आपण पूर्ण सेफ आहोत. तरी पण एकदा चेक करून घेऊ मित्रांनो, प्रॉब्लेम नको. आणि I hope तुम्हाला व्हॉइस वगैरे नीट येत असेल, कारण की आपला एकच ब्रिज बाकी आहे. व्हॉइस चांगला असेल तर व्लॉगला व्ह्यू चांगले येतील. <laughs> जस्ट जोकिंग, बट खरं आहे, गोष्ट खरी आहे. व्हिडिओ व्लॉगमध्ये व्हॉइस चांगला नसेल तर मजा नाही. खड्डे वगैरे भरलेले आहेत, नशीब चांगलं आहे, गव्हर्नमेंटने काम केलेलं आहे. साखरमानांचा विचार केलेला, अरे रे देवा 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 देवा, लगा गाडीवर किती माणसं बसवलेत. जमला तर मी तुम्हाला काय बोलतात स्क्रीनशॉट मारून दाखवतो एडिटिंगच्या टायमाला केवढी माणसं होती आणि ती पोरगी बाई कोण होती ती पाठी बसते. अरे गणपती बाप्पा मोरया, गाडीमध्ये गणपती होते. तुम्हाला मी दाखवतो स्क्रीनशॉट करून की किती माणसं बसलेली ती, म्हणून बोललो हे काय चाललंय. अरे वा काका बघतात आपल्याला, चांगली गोष्ट आहे. पावसामुळे असं थांबावं लागतो म्हणून सांगितलंय रेनकोट वगैरे घेऊन या, रेनकोट घालूनच या. मेन म्हणजे जर घरात ना तुम्ही मुंबईवर ना कुठूनही निघत असाल, वाटतंय पाऊस पडतोय किंवा पावसाची शक्यता आहे तर नक्कीच घालून घ्या. तर मी न्यूज अँकर सारखा बोलतो ना यार. अरे रे नाही नाही, आहेत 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 खड्डे आहेत, खड्डे आहेत, काही ठिकाणी खड्डे आहेत. तर ठीक आहे, गव्हर्नमेंटला तेवढं आपण माफ करू शकतो, काही ठिकाणचे खड्डे भरलेले आहेत त्याबद्दल धन्यवाद, साखर म्हणे आभारी आहे. आता let's hope पुढे काय परिस्थिती आहे ते. आपलं लास्ट टाइम आपण बघितलेलं कोलाडच्या इकडे की खड्डे वगैरे, अरे देवा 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 देवा, ए नाही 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 नाही, आहेत आहेत खड्डे आहेत, खड्डे आहेत, सॉरी माय मिस्टेक, खड्डे आहेत आहेत, काही ठिकाणी खड्डे आहेत. तेच आपण बोलत होतो की कोलाडची काय परिस्थिती आहे, let's hope आपण चेक करू. रोज सांगितल्याप्रमाणे हा ब्लॉग काय जास्त मोठा नसणार आहे, आपल्याला पॉईंट टू पॉईंट गोष्टी सांगितल्या जातील. आणि पाऊस लास्ट ब्लॉगप्रमाणे ह्या ब्लॉगला सुद्धा पाऊस कंटिन्युअसली चालू आहे. आणि हा एक गोष्ट मी बघितली की ह्यावेळेला एसट्या वगैरे जास्त सोडतात गणपतीला गावी जाण्यासाठी लोकांसाठी. सो तुम्ही लोकांनी काय त्या एसट्या पकडून आलात की स्वतःच्या व्हेकल्सने येत आहे, नक्की कमेंट करून सांगा आपल्या कमेंट बॉक्समध्ये. आणि व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करत जा यार, शेअर करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना पाठवा. आपले जे मराठी मित्र आहेत, कोणी कोणी असो, कोणत्याही कास्टचे असो, कोणत्याही लँग्वेजचे असो, आपल्याला त्याची फरक नाही पडत. पाठवा, त्यांना पण दाखवा आपले ब्लॉग्स कसे वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आवडत नसेल तरी सांगा की काय चेंज केलं पाहिजे किंवा काय गोष्टी चुकतात माझ्या, तुम्ही सांगाल त्या टायमाला माझ्या गोष्टी चेंज होतील ऑफकोर्स. चला नशीब आपण आपल्याशी बोलता बोलता मित्रांनो पाऊससुद्धा थांबलेला आहे. अरे देवा, खड्डे आहेत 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 खड्डे आहेत. सो गावी किती दिवसासाठी चाललात काय कमेंट वगैरे करून सांगा यार, मला पण थोडे समजू दे माझे सबस्क्रायबर कुठचे आहेत, किती दिवसासाठी गावी वगैरे चाललेत ते, आणि गणपती किती दिवसाचा असतो तेही सांगा नक्की. सो हे बघ आपली चार्ली अशी काय दिसते, पूर्ण बॅग वगैरे ठेवले ही वरती. बाकी हे बघा साईडने हे लावून घेतलं मी, साईड पॅनियर साईड स्टँड लावलेलं आहे, पूर्ण व्हिडिओ वगैरे सर्व येईल ह्याच्यावर. आता जस्ट थांबलेलो असंच, निघू बाबा आता. हे लावलं बसायचं म्हटलं की लय टेन्शन. पप्पा चला. सो पप्पा पण येतात आपल्यासोबत आज, येताना मी एकटाच असणार आहे. सो हॅलो, दिसते का? इही रस्ते आहेत आहेत. हा हे बघा हेच. अरे ते बसलेत बघा ना कसे, काय बोलताय?
पाणी पाहिजे का पाणी?
नको. हा रस्ता जो आपला माहिती आहे इथे काय बोलतात वाखांच्या आधी जो रस्ता लागतो, आपण पहिला इथून वन वेच होता, तो आता टू वे केला आहे, पण नावाला टू वे केला आहे. रस्त्याची हालत बघाल ना तर काय खराब आहे, पूर्ण रेतीचे रस्ते बनवलेले आहेत फक्त. गाड्या आणायचं म्हटलं ना की खूप डेंजरची गाडी आणायला लागते. मी आधी इथून चालू करतो आणि भेटतो तुम्हाला. आपल्या महत्त्वाच्या टप्प्यावर रिटर्न आलेलो होतो आपण. काय चेंजेस, काही चेंजेस. हां येस, पोलीस आहेत, पोलीस मॅडम उभे आहेत आज. Let's check anything change. Nothing, काही चेंज झालेलं नाही आहे मित्रांनो. ट्रॅफिक वाढू नये म्हणून फक्त पोलीस उभे आहेत. हे बघा बघू शकता तुम्ही, पोलीस येत आहेत की ते पण BRC असो ना काहीतरी ते आहेत. हो ना, सांगितल्याप्रमाणे तीच गोष्ट, ट्रॅफिक लागणार लागलीच, रस्त्यांची कंडिशन आहे तीच आहे, चेंज होणार नाही.
आणि ती गोष्ट ठरलेलीच आहे. मुंबई गोवा हायवेचा 3.5-7 हजार करोडचा काहीतरी हे आहे, बजेट होतं काहीतरी, राईट? मी स्वतः नाही सांगत आहे, मी जस्ट ऑनलाईन सर्च केलेलं आहे, मी त्यानुसार सांगतोय. एवढं काय मला पण नाही माहिती आहे की होतं ते. गुगलनुसार 3.5 ते 7,000 करोडचं टेंडर होतं रोडसाठी, त्यांनी रोड बनवलेले आहेत. आणि आता तुम्ही बघू शकता परत रिटर्न डांबरीकरण केलं आहे, रिटर्न डांबरीकरण केलं आहे.
हो, गेला
गेल्या हप्त्यात नव्हतं एवढं. सो तेच मित्रांनो, गेल्या हप्त्यात नव्हतं रिटर्न. काय बोलता? हा, ते गोष्ट आहे, फक्त लोकांना दाखवायला की गावी जात आहे ना, रस्ते चांगले आहेत. हा, काहीतरी काम केलं आम्ही फक्त. ते आता थोड्या थोड्या ठिकाणी गेलेले आहेत, बाकी जी आहे ती परिस्थिती आहेच. येत असाल ना बाईक स्कूटीने तर जरा सामान वगैरे प्रॉपर बांधून ये, कारण की असे खड्डे आहेत ना, खूप प्रॉब्लेम होतात. मी मगाशीच पाठी बघितलं तर आपला कॅमेरा चालू नव्हता, आपण काहीतरी कंटिन्युअसली क्रूज करत होतो पण 70-80च्या स्पीडला. तेव्हा एका बाई ताई बोलू, चला आपण ताई बोलू, एक ताई होत्या, त्यांच्या पाठी एक छोटी ताई होती, म्हणजे बहीण होती, एक छोटीशी पोरगी होती, सिम्पल आहे भाषेत. तर दोघी मायलेक, I think मायलेकच असणार किंवा बहीण बहीण असतील, ते येत होते. तात्पर्य हे सांगण्याचं आहे की ते येत होते, तर त्यांनी साईडला बॅग लावलेली, जी छोटी बॅग असते ना, काय बोलतात त्याला, नाही सुटकेस नाही, सुटकेसपेक्षा छोटा असतो बघा ना एक, ते छोटा असतो ना, ते त्याच्यावर होते ते. त्यांनी साईडला ती बॅग लावलेली आणि एक खड्डा आला, मोठासा खड्डा होता बऱ्यापैकी, म्हणजे बाईक इनफ झेलू शकते पण स्कूटीसाठी नाही. त्या खड्ड्यात ती गाडी गेली आणि ती बॅग डायरेक्ट खालती पडली. नशीब त्यांचा बॅलन्स चुकला नाही, नाहीतर त्यासुद्धा पडल्या असत्या, पण देवाच्या दयेने ते नाही पडले. आता मी सुद्धा एवढं सामान घेतलं ना, मला सुद्धा बॅलन्सिंग करण्याला खूप प्रॉब्लेम होतो, कारण रस्ते आहेत ना एवढे प्रॉब्लेमॅटिक आहेत ना मध्ये मध्ये, ही गाडी बॅलन्स करणं खूप मुश्किल आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे नवीन ड्रायव्हर असेल ना तर त्याला खूप प्रॉब्लेम आहे तिथे येणं म्हणजे. आणि एक नशीब आहे मध्ये मध्ये पाऊस थांबतोय, तर पावसाने कृपा केली तर खूप बरं वाटतं, कारण की जर पाऊस कंटिन्युअसली चालत राहिला ना लय प्रॉब्लेम होतो. आणि शूटिंग वगैरे करायची असेल ना तर अजूनच एक गोष्ट आहे फक्त की ट्रॅफिक नाही मेन म्हणजे. उद्याही तुम्ही येणार असाल गावी तर प्लीज नसेल तुम्हाला ट्रॅफिक, मी तशी देवाचरणी प्रार्थना करतो, सुखरूप जा आपल्या गावी, कुठेही जाता त्या गावी जाल तिथे सुखरूप जा. तर आपला चांगला सण आहे तर त्याला काही गालबोट नाही लागलं पाहिजे. प्रत्येक चाकरमानी तो आपल्या मुंबईवरनं त्याच्या गावच्या घरी सुखरूप पोहोचला पाहिजे, हीच देवाचरणी प्रार्थना आहे. कमेंटमध्ये नक्की लिहा गणपती बाप्पा मोरया. काय झालं काका, का थांबलात मध्येच? साईडला वगैरे थांबा हो.
आता पुढचं आपल्याला इकडचं काय बोलतात, हा पार्ट कव्हर करावा लागणार आहे आपला. काय बोलतात, वाखणचा जो पार्ट आहे, वाखणच्या पुढच्या म्हणजे जो आपण कोलाड इंदापूर मानगाव बोलतो तो पार्ट आपण कव्हर करू. त्यात कव्हर करण्याचं कारण हेच की त्यात खूप सारे चंद्र तारे झालेले आहेत त्या रोडचे. त्या चंद्रांना भरले की नाही भरले की ते चंद्र अजून वाढून त्याचा चंद्रयान झालं आहे. जो I know, मला माहीत आहे जोक फालतू होता, बजेट सांगतोय मी तुम्हाला की बघू आपल्याला समजेल आता काय गोष्टी आहेत ते. ह्या रस्त्यामुळे नाही माझा पाठचा टायर बदलला 2 राईडच्या आधी, कारण की पंक्चर झाले माझे टायर दोनदा. लय बेकार रोड आहेत. हे तुम्हाला माहीत असेल मधी खूप पॅच खराब होता हा वाला पॅच, आणि मला माहीतच होतं कारण की आपल्या लास्ट 2 ब्लॉगमध्ये एक साहेब आहेत, त्यांनी कमेंट केलेली त्याच गोष्टी होतात. नो डाऊट काही पण असेल, बट रस्त्यांचे oh damn rider, one more rider, nice bro, nice bro. आपल्याला पण एक अशीच हे घ्यायची, काय बोलतात, रेन लायनर घ्यायचं आहे, घेऊ घेऊ आपण पण घेऊ. मी पण वडिलांना तेच दाखवतो, बघा रायडर महासारखा. मी रायडर नाही बोलू शकत मी स्वतःला, मी रायडर नाही आहे, एक जस्ट बायकर एन्थुजियास्ट आहे मी, जास्त एवढं काही नाही करतो मित्रांनो. प्रॉपर आपल्याला अजून रायडिंग स्किल्स आले नाही आहेत तर आपण रायडर स्वतःला का बोलून घ्यावं. कसं माहिती आहे, गल्लीतल्या गल्लीत किंवा हायवेमध्ये ट्रॅफिकमध्ये चालवली गाडी म्हणजे तो रायडर झाला, चुकीची गोष्ट आहे. तुम्ही स्वतःला रायडर बोलू नका. <laughs> तुम्ही जाऊ देता, मी आपली फॅमिली पण व्लॉग्स बघतात म्हणून मी शिव्या वगैरे नाही देत व्लॉगमध्ये, नाही तर सांगितलं असतं की तुम्ही कोण आहात ते. तुम्ही म्हणजे मी ऑडियन्सला नाही बोलत आहे, जे काही असतात ट्रॅफिकमध्ये चालवून स्वतःला रायडर समजतात, मी त्या लोकांना सांगतो आहे. सो जोपर्यंत आपल्याला प्रॉपर स्किल्स नाहीत, स्किल्स कधीच कुणाला नाही येतो, पण एक सर्टन लेवलचे रायडिंग करण्याचे स्किल्स येतात ना, त्यानंतर आपल्याला रायडर बोललो तर ठीक आहे, खूप चांगलं वाटतं रायडर वगैरे बोलल्यावर. म्हणून मी कुठल्या पोस्टमध्ये किंवा माझ्या बायो वगैरेमध्ये मी लिहिलेलं नाही की मी रायडर आहे किंवा काय. जर लिहिलं असेल तर मला नक्की करून सांगा, मी माफी मागतो आणि मी चुकी त्या गोष्टी चेंज करून टाकेल. आणि हा तर तुम्हाला पट्टा माहीतच असेल मधला, जो आपण वाखणच्या पुढचा जो काय बोलतात, काय नाव काय त्याचं ते घाट ना, सुकेली घाट, हा राईट, सुकेली घाट, सुकेली खेंदच बोलतात असं काहीतरी त्याला. हा जो रस्ता हा भाई कधीच ठीक नाही होऊ शकत. बघा ना, ए रोलर कोस्टर बनवले तो.
अरे गेल्या मी 5 ते 6 वर्षात आहे ना हा रस्ता मी असाच बघतोय. हा चेंज नावाची गोष्ट बोलाल ना तर 0%, काहीच नाही आहे. आता लोणेरला पण हे असे टाकून ठेवले आहेत, 15 दिवस फार फार चालणार हो. ही गाडी कोणती यार? गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स बघा ना किती, पाठून असं वाटतं की डिफेंडर चालली आहे, बरोबर? तुम्हाला पण वाटते की नाही? पाहिजे तर लेफ्ट हँड साईडला मी इमेज टाकतो डिफेंडर कशी दिसते. पाठून बघा ना, डिफेंडरच वाटते ही, मग ग्राउंड क्लिअरन्स खूप कमी आहे. ओ भाई, मला कसं तरी आवाज आला, मला वाटलं काहीतरी इश्यू झाला वाटतं, पण नाही, नशीब. हे बघा, चंद्र तारे चंद्र तारे तुझ्यासाठी तोडून आणतो. तुमच्या माशुकाला इकडे चंद्र तारे दाखवायला ना मित्रांनो, <laughs> जोक नाही करत आहेत लोक. कशाला बोलायचं एवढं पोरीला, मी चंद्र तारे तोडून आणेल. कोण बोलला ना उद्या पोरगी की माझ्यासाठी चंद्र तोडून आण, तिला बोला हा बघा चंद्र इथे, तुला मोठा चंद्र, 1 फुटाचा 2 फुटाचा चंद्र पाहिजे, जो चंद्र पाहिजे तो तुला दाखवतो. तुमचं घर तर घर बसेल, पोरगी तर पोरगी भेटेल आणि तुमचं काम सुद्धा होईल. बेस्ट गव्हर्नमेंटने दिलेत, गव्हर्नमेंटने ते खड्डे उगाच बनवलेत का? तुम्ही विचार नाही करत, गव्हर्नमेंट पुढचा विचार करते की आपले युवक आहेत ते सिंगल नाही राहिले पाहिजे, त्यांच्यासाठी पोरींना पटवण्यासाठी काहीतरी वचन कंप्लीट केले पाहिजेत ना. आता प्रत्येक माणूस चंद्रावर झाला तो नील आर्मस्ट्रॉंग नाही ना यार. सो आपणच काहीतरी करू त्यांच्यासाठी. हा हे बघा, हे महाशय दिसतोय येतोय तरी गाडी घालणार, काय बोलू शकतो आता. परत काय बोललो तर बोलतील तुम्ही कारवाल्यांना क्रिटिसाइज करता, सोडून द्या. मी तेच सांगत होतो की गव्हर्नमेंट विचार करते, गव्हर्नमेंट आपल्या पोरांचा विचार करते की पोरं सिंगल नाही राहिले पाहिजे त्यांच्यासाठी. ए भाऊ काय बघत तरी जा. आणि मित्रांनो सॉरी तुम्हाला विंड नॉईस आला असेल तर मगासपासून, because he विंडची जी कॅप होती ना ती मी चालू करून विसरून गेलो. I am really sorry जर तुम्हाला विंड नॉईस आला असेल तर, आणि पूर्ण खराब झाला असेल तर काहीच करू नाही शकत आपण, ब्लॉगच नाही येऊ शकत. तेच आपल्या मुद्द्यावर येऊ की गव्हर्नमेंटने ते खड्डे असेच नाही बनवलेत, तुम्हाला तुमची गर्लफ्रेंड प्रियसी पटवून देण्यासाठी बनवलेले आहेत. सो नक्की प्रपोज करा, तुमच्यासाठी चंद्र तोडून आणेल. <laughs> सो मित्रांनो, कोलाडची जी परिस्थिती आहे तीच परिस्थिती आहे, काहीही चेंज झालेला नाही आहे. पाठी पण एवढी ट्रॅफिक होती, इथेही ट्रॅफिक आहे. मला वाटलेलं काहीतरी 5 दिवसात काहीतरी गोष्टी बदलतील, बट नाही. आता कोलाडच्या आपण प्रॉपर सिटीमध्ये आहोत, तुम्हाला माहिती असेल हा कोलाडचा बाजार आहे, राईट, बरोबर ना? आता पोलीस वगैरे सर्व ठिकाणी आहेत जेणेकरून ट्रॅफिक होऊ नये म्हणून, बट रस्त्याची काय स्थिती जी आहे तेच. हे बघा, मस्त मस्त सुंदर असे खड्डे आहेत. हे भावाने, मी बोललो भावाने डायरेक्ट हँडलच काढला की काय गाडीचा, तो गाडी चालवतोय कसा मग?
अरे बाई, काकांची केस लय डेंजर आहेत. आणि हा मित्रांनो, एक आश्चर्याची गोष्ट म्हणजे माहिती आहे काय, एक तर एसट्या कमी आहेत रोडवर, एसट्या सर्व कुठे गेला देवाला माहीत. दुसरी गोष्ट की ट्रॅफिकसुद्धा खूप कमी आहे. गणपती पर्वावर आले, ट्रॅफिक एवढी कमी आहे, मला अजून समजत नाही की लोक गावी जात आहेत की नाही जात आहेत नक्की. बरोबर ना, लोक गावी जात आहेत की नाही जात आहेत, ट्रॅफिकच नाही दिसत आहे. हो, इथं पण गणपती असणार आहे, शुअर गॅरंटेड. चंद्रतारे, चंद्रतारे मस्त यार. तो मला तो गाणं आठवला, तो काय आहे ना तो उदित नारायणचा चांद सितारे, तो मला गाणं आठवला. प्रॉपर बोलता नाही येत आहे. जर आठवला ना एक लिरिक टाकतो, इफ जर कॉपीराईट पडणार नसेल तर. हे बघा, हे मधले रस्ते का असे ठेवलेत, I think झाडं वगैरे लावले ठेवले असतील. सुशोभीकरण हॅशटॅग. हे बघा. आणि एक मला कारण माहिती आहे का वाटतो ट्रॅफिक नसण्याचं, मे बी ST वगैरे आहेत ते रात्री सोडण्याचा निर्णय वगैरे घेतला असावा गव्हर्नमेंटने. आणि विचार करा ना, गणपतीच्या टायमावर एसट्या असतात, एसट्या गेल्या कुठे? मी मगासपासून आहे ना ऑलमोस्ट आता आपल्याला बघा 2 तास होत आलेत. 2 तासात मी मोजून 10 ते 11 एसट्या बघितल्या, 10 ते 11. मला वाटतं ते पण मी जास्त बोलतोय, आपल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसेलच बघायला. ब्लॉगचे फुटेज सोडून मी स्वतः असे 2-3 बघितले, म्हणजे टोटल मी तुम्हाला तेच सांगतो 10 ते 11 बघितलेत. ट्रॅफिक वगैरे काही नाही आहे, बिंदासपणे या तुम्ही बिंदास. पण ठीक आहे, तुम्ही एकदा ब्लॉग बघितल्यानंतर सुद्धा आहे ना मित्रांनो, तुम्ही एकदा ब्लॉग बघा, ब्लॉग बघितल्यानंतर सुद्धा तुम्ही ज्या टायमाला निघाल मुंबईवरनं, रात्री निघताय, सकाळी पहाटे निघताय किंवा मॉर्निंगला 10ला निघताय किंवा दुपारी निघताय, त्या टायमाला एकदा नक्की गुगल मॅप चेक करा, एकदा मॅप टाका तुमच्या गावापर्यंत. किंवा बेसिकली एकदा सांगायचं म्हटलं तर पनवेल टू हे टाका, काय बोलतात, पनवेल टू वीर, पनवेल टू वीर टाका मॅपमध्ये. मॅपमध्ये तुम्हाला दिसेल तिथे किती ट्रॅफिक आहे, त्यानुसार मग तुम्ही विचार करा. तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे मुंबई गोवा हायवेनी यायचं आहे की आपला निजामपूर मार्ग येऊ शकता खोपोलीनी. जसं आपण राईट मारतो मुंबई गोवा पळस्पेसाठी येण्यासाठी, तसं लेफ्ट घेऊन आपण डायरेक्ट खोपोलीला जाता येतो. हवा कोलाड रेल्वे स्टेशन. तर इकडे जे चांद सितारे आहेत ते नीट झालेत की नाही, let's check. काय मध्ये काय टाकलं वाटतं, काहीतरी काहीतरी टाकलेलं आहे. काय पडलं हे? पोस्टर पडलं, नथिंग एल्स. सो आपल्याला समजेल काय चेंजेस झालेले आहेत. पेट्रोल पंप वगैरे, हॉटेल्स वगैरे सर्व आहेत. सो जेवणात वगैरे तुम्हाला टेन्शन नाही. आणि मेन म्हणजे हवा वगैरे चेक करून या, ब्रेक पॅड्स जे बेसिक गोष्टी आहेत ते चेक करून या, जेणेकरून खड्ड्यातनं जाताना गावी जाताना तुम्हाला काय प्रॉब्लेम नको. चाकरमानी टाईमावर गावी पोचला पाहिजे. हो, जी आहे तीच परिस्थिती, काही फरक पडलेला नाही आहे रस्त्यांमध्ये. चंद्र आहेतच, सुंदर असे चंद्र.
मी ते विचार करतोय हेच चंद्रयान म्हणून, आपला चंद्रयान म्हणून बोलतोय, डेकोरेशन म्हणून वापरायला पाहिजे हो. आपण कशाला हे काय बोलतो ना, धरण वगैरे कशाला बांधतोय? धरण वगैरे बांधण्यात काही अर्थ नाही मित्रांनो. हे खड्डे वगैरे गव्हर्नमेंटने स्वतः बांधून दिलेत ना, त्यात एवढं पाणीच वाटतोय मस्त पिया. तसं पण काय धरणात जो पाणी येतोय कधी कधी फिल्टर करून तो देतच नाही, त्यापेक्षा हा तरी चांगला आहे, बरोबर ना. रस्ते तर काय हे बघ मधी मधी काय नक्की बोलतात ना ते, काय नाव काय असतं तुझं मला आठवत नाही हे. हां आठवलं आठवलं आठवलं. बाईक टेस्टिंग करतात ना, बाईक टेस्टिंग ते वाटतोय. पोलीस वगैरे सर्व बाईक टेस्टिंग करतात ना, तशातली गोष्ट वाटते. अरे वा वा वा, काय सुंदर खड्डे आहेत, वा वा वा, मस्त मस्त. हां बाईक टेस्टिंग करण्यासाठी माहिती असतात शॉकअप्सर वगैरे चेक करण्यासाठी, मस्त मधीच प्लेन, मधीच खड्डे येतात, मधीच स्पीड ब्रेकर असतात, त्याप्रमाणे रस्ते बनवलेत. आता हे तुम्हाला खड्डे दिसतात ना, हे खड्ड्याच्यापेक्षा लय मोठे आहेत. दोन्ही जर माझा ब्लॉग बघितला नसेल तर लास्ट ब्लॉग बघून या, त्यात खड्डे दिसतील तुम्हाला, याची काय परिस्थिती येते. हे सर्व या लोकांनी आता रेती भरली आहे, तेव्हा जाऊन हे रस्ते आता थोडेफार तुम्हाला ठीक वाटतात की खड्डे एवढे छोटे आहेत वगैरे. वा, पोलिसांनीच हेल्मेट नाही घातला, खतरनाक यार खतरनाक. आता लगेच कमेंट करू नका की सर्व्हिस रोड आहे म्हणून नाही, बाईक चालवत आहेत खतम बात, हेल्मेट घातलंच पाहिजे. अरे लोकं असतात काय, तू त्यांना रूल नको शिकवू, का रूल नको शिकवू? प्रत्येक आपल्याला रूल सांगतात तर त्यांनी पण फॉलो केले पाहिजे ना शेठ. सो हा होता आपला कोलाडचा पार्ट. तर let's check पुढचा पार्ट कसा असेल ते आपण. सो मित्रांनो फायनली पोचलेलो आहे लोणेरेला. मध्ये शूट करण्याचं कारण हेच नव्हतं, हेच होतं कारण की because रस्ते वगैरे खूप चांगले झालेत. मला वाटलं नाही व्लॉग एवढं स्ट्रेच करण्यात काही अर्थ आहे, म्हणून मी व्लॉग नाही शूट केलं. थोडंसं मला वाटलं लोणेरेचा हा पट्टा थोडा खराब असू शकतो, म्हणून बोललो तुम्हाला थोडं दाखवणं गरजेचं आहे. Let's hope हा रोड झाला असेल नीट. इथे तर बघा हे टाकलेले आहेत फुटपाथचे जे असतात तेच. येस राईट, वाटलंच मला की हे टाकले असतील. हे बघा फुटपाथचे लास्ट व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की ह्याचं काम चालू होतं, त्या गोष्टीवर आपण <laughs> क्रिटिसाइज पण केलं, या लोकांना आता कामं सुचतात का ती, आणि राईट ती कामं आता सुचली आणि फायनली नशीब याने कंप्लीट केलं आहे. अर्धा टप्पा नाही केला, जसं की बघू शकता तुम्ही. हे बघा खड्डे आहेत, आहेत मोठे मोठे खड्डे आहेत. फक्त काही मधल्या मधल्या पॅचेस जिथे जास्त मोठे खड्डे होते, जसं की हे इथे हे बघा कंप्लीट करून टाकलेलं आहे. सो तात्पर्य हेच की गावी येत आहे मुंबई गोवा हायवेनी तर नक्की या, काही इश्यू नाही आहे. ट्रॅफिक वगैरे मला आज नाही भेटली, पाऊस होता, येस होता ऑफकोर्स. एकदम लिटिल बिट बोलाल ना, ते छोटा मोठा जो पॅटर्न आहे रस्त्याचा तिथे थोडाफार तुम्हाला ट्रॅफिक वगैरे आपला खड्डे वगैरे भेटतील, बाकी मस्त आहे एकदम रोड. येऊ शकता. आधी ज्या व्लॉगमध्ये आपण टाकल्याप्रमाणे तेवढे खराब होते तेवढे रस्त्याची परिस्थिती खराब नाही आहे, सुंदर झालेले आहेत. आणि माझ्या गाव म्हणजे लोणेरेचा पुढचं गाव आहे माझं, माझ्या गावानंतर वीर येतो, वीर वगैरेपासून ते पुढे तुम्हाला माहिती आहे रोड एकदम मक्खनसारखे रोड आहेत, तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही येणार मित्रांनो. सो गावी येत आहे शॉर आहे, काही इश्यू नाही आहे. सो मला वाटत ना आता इथून मी तुम्हाला ह्या अंधारात काही दाखवू शकेल किंवा काही बोलण्यासारखं राहिलं आहे आपल्याकडे. आणि हा एक गोष्ट, तुम्हाला आपला गणपतीचं म्हणजे माझ्या घरचं तुम्हाला गणपतीचं ब्लॉग बघायला आवडेल का? म्हणजे दिवसभरात काय होतोय, गणपती कधी आणलं, कसं काय गोष्टी आहेत ते तुम्हाला जर ते बघायला आवडत असेल, माझं बघायची इच्छा असेल तुम्हाला गणपती, तर मला नक्की कमेंट करून सांगा की हो तुमचं घरातल्या गणपतीचं ब्लॉग आम्हाला बघायचं आहे, आवडेल, नक्की आवडेल आम्हाला. तर मी मित्रांनो शॉर तुमच्यासाठी ब्लॉग बनवेल, माझ्या परीने जेवढं जमेल मला तेवढं मी चांगला ब्लॉग बनवायचा प्रयत्न करेल. मला फक्त एकदा कमेंट करून सांगा की तुम्हाला बघायची इच्छा आहे का. आणि हेच आजसाठी मी तुमची रजा घेतो. अजून काय गोष्टी असतील, काय चुकलं असेल माझं तर माफ करा मला, आणि काय गोष्टी राहिल्या असतील हे बघा. हां, पाणी वगैरे चाय वगैरेसाठी सर्व आहेत. हिरकणी कक्षसुद्धा आहे, जे जे लहान पोरांना ब्रेस्ट फिडिंग करतात ते सुद्धा आहे, हिरकणी कक्षसुद्धा आहे. सो काही टेन्शन नाही, चाय वगैरे सर्व आहे, वॉशरूम्स वगैरे पण आहेत काही काही ठिकाणी. सो बिंदास या. आणि हा काय अजून तुम्हाला राहिलं असेल मी अपडेट देणार तर मला ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि बाकी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ब्लॉग आवडला नसेल तर नका लाईक करू, काय कारण होतं मला ते सुद्धा सांगा, आपण ते सुद्धा चेंज करू. भेटू आपण परत एकदा कोणत्या तरी नवीन कॉन्टेंटसोबत, नवीन कोणत्या तरी व्हिडिओसोबत, नवीन कोणत्या तरी जागेसोबत. Till then bye bye, take care, जय महाराष्ट्र आणि परत एकदा गणपती बाप्पा मोरया.
Sarakabar, Sabarakarai, Saraka, whatever. Please, sir, I want to reach 1 million.